विश्वासाच्या नात्याने सिंदखेड राजाला येतो. मी प्रशासनाला एकच विनंती करेन की आमच्या दोन मागण्या आहेत. एक तर प्रशासनाने फार लांब गाड्या उभ्या करायला लावलेल्या आहेत, त्याच्यामुळे फार लोकांना अडचण होते आहे. त्याच्यामुळे माझी प्रशासनाला मी तातडीने तिकडे जाऊन वंदन करू शकतो. त्याच्यामुळे इथे प्रशासनाने लक्ष घालून सोयी इथे सगळ्या जिजाऊ प्रेमींसाठी केल्या पाहिजे. आणि इथे विकास आराखडा अडीचशे कोटी रुपयाचा जो प्रलंबित आहे तो जर ह्या वर्षी काम सुरू झालं नाही तर आम्ही रस्त्यावर उतरून आंदोलन करणार, हे मी तुम्हाला आज खरं तर सांगायला हवं. कारण हे दोन प्रश्नांसाठी मी स्वतः महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांची भेट पुढच्या आठ दहा दिवसात घेणार आहे. मी आजच दोन्ही विषयांची पत्र त्यांना लिहिणार आहे. पुन्हा सांगते, इथे आलेल्या दोन मागण्या आपण सगळे मिळून या व्यासपीठावरनं करूया. एक की आमचा हे स्मारकासाठी जे काय अडीचशे तीनशे कोटी रुपये झाले ते ह्या बजेटमध्ये ह्या वर्षी या सरकारनी ते आम्हाला दिलेच पाहिजेत आणि कामही सुरू झालं पाहिजे, हा पहिला मुद्दा. आणि दुसरा मुद्दा, ह्याचा पाठपुरावा शिंगणे साहेबांनी मागच्याच आठवड्यात केलेला आहे. मी शिंगणे साहेबांचे जाहीर आभार मानते. आणि दुसरा मुद्दा की इथे बारा जानेवारीला येणाऱ्या प्रत्येक जिजाऊ मातेच्या प्रेमी प्रेमाच्या विश्वासाच्या नात्याने येणार होते, त्या प्रत्येकाची यायची जायची इथे व्यवस्थित सोय ही झालीच पाहिजे, म्हणजे जास्त लोक इथे येतील. आज इथे आल्यानंतर शिंगणे साहेबांचा, माझा, रोहिणीताईंचा अतिशय प्रेमाने स्वागत आपण सगळ्यांनी केलं. आज मेहबूब शेख ही आमच्या सगळ्यांबरोबर इथे आलेत, मोठ्या संख्येने जिजाऊ प्रेमी इथे आलेत. तुमच्या सगळ्यांचं मी इथे मनापासून स्वागत करते. खेडेकर कुटुंबाने हा जो उपक्रम अनेक वर्ष इथे चालू ठेवला आहे त्यांचे मनपूर्वक आभार मानून आज जिजाऊ मातेच्या जयंतीच्या मनापासून तुम्हाला शुभेच्छा देऊन त्यांची जी ऊर्जा आहे, त्यांचे जे संस्कार आपल्यावर आहेत ते शिवबांचे वर केलेले संस्कार घेऊन आपण छत्रपतींच्या महाराष्ट्रात, शाहू फुले आंबेडकरांच्या या महाराष्ट्रात, महाराष्ट्राची आन बान आणि शान आणि महाराष्ट्रात शांतता, कारण बीड आणि परभणी या दोन्ही घटना ज्या झालेल्या आहेत त्याचा मी या व्यासपीठावरनं जाहीर निषेध करते. आणि ज्या दोन्ही घटना आहेत बीड आणि परभणी, त्या दोन्ही ज्यांनी ही कृती केलेली आहे त्या प्रत्येक माणसाला ज्यांनी ही हत्या केली आहे, खून केलेला आहे, त्याला फाशीची शिक्षा ही दिलीच पाहिजे, हा आमचा सगळ्यांचा आग्रह राहील. दोन्ही कुटुंब, परभणीचं कुटुंब आणि बीडचं दोन्ही कुटुंबांना, मग संदीपभाऊ देशमुख असतील, सूर्यवंशी कुटुंब असेल, यांना न्याय देण्याची नैतिक जबाबदारी आपण सगळ्यांची आहे. आपण मा जिजाऊंच्या लेकी आणि सुपुत्र आहोत, तोच विचारांचा वारसा घेऊन आपण पुढे जातो. त्याच्यामुळे बीड आणि परभणी या दोन्ही घटनांना शांततेच्या मार्गाने हा आपल्याला लढा द्यायचा आहे. या लढ्यामध्ये आपण सगळे एका बाजूला आहोत आणि एक एवढा अंधार असला तरी एक आशेची किरण आहे की आम्ही सगळ्यांनी ठरवलंय की आपले राजकीय मतभेद सगळे बाजूला ठेवून माणुसकीच्या नात्याने आपल्याला बीड आणि परभणी या दोन्ही केसेससाठी आपल्याला एकत्र लढायचं आहे. आपण सगळेही एकत्र मिळून मराठी माणसाच्या माणुसकी आणि नैतिकता याचं एक उदाहरण, यांना जोपर्यंत फाशी होत नाही तोपर्यंत आपण स्वस्थ बसत नाही असा शब्द आपण एकामेकाला देऊया आणि ह्या वास्तूवरनं, ह्या पवित्र वास्तूवरनं आशीर्वाद घेऊन ह्या लढाईमध्ये आपण सगळ्यांनी लढलं पाहिजे. आज आपण आलात, आमचं अतिशय प्रेमाने स्वागत केलं, याबद्दल आपले मनपूर्वक आभार मानते. पुन्हा जिजाऊ जयंतीच्या मनापासून शुभेच्छा देऊन आपली रजा घेते. जय हिंद, जय महाराष्ट्र.